अय मम्मी आणलं, चल ना आता लवकर.
कुठं?
वर चालू करायला जायचंय मोटर. हा.
जायचंय, 2 वाजता पप्पाच फोन आला होता ना?
हा.
जायचंय, दळण नाही करायचं का? दळण किती दिवसाचं राहिलंय.
नंतरून करा आता.
एवढ्या सगळ्या गोण्यांमध्ये एवढंच खराब होतं, तेवढंच करून घेतलं आता. एवढं तर झालंय.
ती नंतरून करता येईन, चल.
जाऊ, थांब. किती वाजले? 1:30 वाजलाय का? 2 वाजता जात असतो मोटर चालू करायला.
दे. आज पप्पाचा फोन आलाय.
ते काय 12 वाजताच फोन करते माहितीये का? त्यांना वाटतं दिवसभर तिथंच बसा मोटर चालू बंद करायला.
रात्री होत नाही मग चालू.
रात्री काय झालं चालू व्हायला? तू जात असेल चालू करायला?
उशिरा. उशिरा होती, उशिरा जशी पान पान जास्त नाहीत मग.
उशिरा कसं काय चालू होती?
चल परत तिकडून गोणी घेऊन यायची.
आता आहे ना, आज मी संध्याकाळी जाते, बघते कसं काय पाणी येत नाही संध्या बरं का. रोज तीच दम देतात मला का पाणी येत नाही, पाणी येत नाही. कसं काय पाणी येत नाही? सकाळी 8 वाजता सुरू करतो, 2 वाजता आणि संध्याकाळी थेट 9 वाजता. एवढा गॅप दिला तरी पाणी कसं काय येत नाही? तुम्हाला नुसते बोलायला कारण पाहिजे तर.
तिकडं गोणी आणायला जायचंय.
हा, गुणी पण आपण ठेवली करू.
हा, मी नव्हत गेलो का आत्ता?
लगेच जायचं मग.
हा.
मोटर चालू करून वरतून रस्ता माहिती आहे तुला?
हा.
मला तर नाही रस्ता माहिती. तू रस्ता दाखव, एवढा करून घेते लगेच जाऊ. ते टपातलं आल्यावर करते ना.
तू चल, राहत तेवढं. राहत तेवढं.
परत कंटाळा येतो भाऊ बसायला. बघ किती मोठ्या काड्या निघाल्या तेवढं. ग्लास अर्धा ग्लास भरलाय, काल पण दिसल्यात, आज पण दिसल्यात एवढ्या. तू जेवण केलं का?
हा.
कधी जेवण केलं?
आत्ता.
आल्यापासून जेवण सुद्धा केलेलं नाही. 3:30 वाजता क्लास आहे तुला परत. आपल्याला तिकडून गुणी घेऊन येऊस तर हे करूस तर टाईम होईल मग तुला.
तू आहे ना उठ, तेवढं राहू दे.
मी काय म्हंटल, एवढा करून घेते, एवढं केलं का मग लगेच जाऊ आपण. किती राहिलं बघ ना तुझं आता. एवढंच आहे ते. बाकी टपातलं मग नंतर करते मी.
एवढं मोठं दळण आहे ती बघ ना.
अरे निवडलेलं आहे मी भैया अगोदर त्याच्यातलं कितीतरी.
मग राहू दे.
टपामध्येच निवडलेलं आहे, मग आता फक्त ओढायचं.
ते बघ तिकडं तापात बी आहे अजून, इथं बी किती मोठं आहे.
ते करणार नाही मी. दीदी चल, एवढं भरून घेतो पर्यंत मी आले मग. वरतून गुण या आणि झटकून घेते व्यवस्थित. ते भैयाने सगळं दळण भरून ठेवलंय. तर म्हटलं का तुला टपातलंच करायचं आहे फक्त, तर मग कर म्हणे टपातलंच. आता त्याने सगळं भरून ठेवलं. काय करायचं बाई नेमकं?
चल ना.
अरे किती थोडं राहिलं ते केव करून घेतलं असतं मी तेवढं.
चल.
जायचं म्हटलं का नुसतं येड्यासारखं करतोय. त्याला माहिती आहे ना आता गाडी चालवायची, त्याला गाडी चालवायची घाई झाली. मी तुला नाही चालून देणार पण आज नाही चालून देणार.
हा.
हे काय इकडे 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 ना, तोंडाला काय झालं तिथं दाखव तर.
चाललो मी. लागले.
इकडे इकडे ये. झाली घेऊन गाडी. अशी गंमत लागते सारखी, म्हणून ते सारखं आमच्या पुढं असतो. जायचं म्हटलं का लगेच एवढी खवाय ना तेवढी गाडी घेणार पुढं.
मला म्हणे गेट उघड तू आता. घ्या साहेब गाडी. गेट उघडून दिलं तुम्हाला इथं. तर नांगरणी सुरू झाली का आता. आपलं पण शेतात नांगरून घ्यावं लागेल आता. कालच गहू काढला यांनी हार्वेस्टरनी, लगेच पेटून देऊन नांगर सुरू केलाय. आता छान असं तापून निघन ते. भैया पा कसा पुढं गेला आता, त्याच्या मागून पळायचं का काय माहिती आता. हळूहळू मी चालणार आता, ते असंच पुढं पुढं जाणार. जा ना, येते मी पायी पायी. जा, हा जा.